समजतं तुला, केसवरून समजून तुला.
वा पिटक.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, हा हा हॅलो.
हॅलो, हा आवाज येतोय? कसे तू? बट बाई, केकच भर, केक खाऊ नको, आधीच सांगतो तुला. पचा, तुला पण सांगतो, केकच भर, केक खाऊ नको. पकड वहिनी. Pitla एक ड्रेस आलेला आहे स्पेशल खास. हाय, हॅलो, नमस्कार, मी Raj Tandel आणि पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे Amhi Gungvadkarच्या नवीन व्लॉगमध्ये. जो कोणी आपल्या चॅनलमध्ये नवीन आला असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जो बेल आयकॉन दिसतोय तो क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम येतील. तर चला सुरुवात करूया आजच्या नवीन व्लॉगला. आज आहे 30 डिसेंबर आणि आज आपल्यासाठी खूप स्पेशल डे आहे, कारण माझी फेवरेट पिटक, हे बघा म्हणून दाखव हिला, आपली पिटलाचा आज बड्डे आहे आणि पहिलाच बड्डे आहे. तर आज थोडा आपल्या इथे जल्लोष होणार आहे. आणि आता तर ही हसा लागलाय, चालू झाली ती खेळायला. तर आता सर्वात पहिला आम्ही चाललेलो आहे तिला घेऊन आपल्या घरच्या मंदिरात. तर चला तुम्हाला दाखवतोच. पिटक, ए पिटक, अण्णा पण आहेत. पिटक आज खुश आहे, आज बड्डे आहे ना त्यामुळे. पिटका, ए पिटका. तर बघा पिटलाच्या बड्डेसाठी बाकीचे लहान मुलं सुद्धा एक्सायटेड आहेत, कारण त्यांना रात्री केक खायला भेटणार आहे. हे बघा भाग्य पण आहे, भव्य आहे, स्पर्शंडा आणि ही पिटलाची छोटी बहीण, आपला मोठी बहीण. आणि बघा साक्षी वहिनी पण आहे. आणि आता इथे आपल्या देवळात पिटलाची पूजा करणार आहेत थोडीफार. पिटक, पिटक हात दे. Happy birthday, happy birthday.
नमो करायला.
बाबू.
नमो कशी करते बघ, कशी करते.
ते इथे.
सोड सोड ना, सोड ना खाली.
नमो, व्हेरी गुड. नमो कर, नमो कर, नमो कर. हवा हवा हवा.
खाली कर ना.
पिटक नमो कर, नमो कर, नमो कर, नमो कर.
नमो कर.
हा, व्हेरी गुड. वा.
समजते तिला. केसवरून समजून तिला.
वा पिटक, कर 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 कर, नमो कर.
तेवढं राजकाकाकडे बसली किंवा काय काय
पिटक नमो कर.
काय काय.
इथे सगळे बारके मुलं, बारके मुलं इथे. तर
हो ना.
आज पिटलाचा बड्डे आहे, बरोबर? तू काय गिफ्ट देणार पिटल्याला?
मी 100 रुपये देईन.
चॉकलेट.
100 रुपये देणार आहे. तू काय देणार आहे बड्डेला, पिटल्याला बड्डे गिफ्ट? नाही, तू तर तुझी बारकी बहीणच आहे.
मी 100 रुपयेच देणार आहे.
तू आणि तू?
100 रुपये.
हा, तू पण 100, सगळे 100च रुपये द्या.
100. म्हणजे 300 झाले. 300. नाही मम्मी, 200 रुपये.
हे बघ, इकडे आपली पंजोबाची मूर्ती सुद्धा आहे. तर तिथे सुद्धा आता थोडी तिची पूजा करून घेणार आहे.
डोकडे
हे बघा, आता डोकं टेकेल कशी.
डोकडे.
डोकं टेक, डोकं टेक, नमकर.
देखो नमो नमो, अशा अशा लोक देखून.
हे बघ, हे बघ. ताता तात्या, पिटला पिटला पिटला, इथे बघ तात्या तात्या.
छोटू मोटू घे इकडे कर. हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर. कशी हॅपी बर्थडे?
अन्वी भाऊ दूध देते. दूध नाही.
जा तिकडे, नारळ ठेवून जा.
तर साक्षी, आपण साक्षी विचारूया. तर आज पिटलाचा पहिला बर्थडे आहे, बरोबर? तर काय प्लॅनिंग आहे म्हणजे आजच्या पूर्ण दिवसाची?
अच्छा, आता बघू, थोडं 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 सर्व करायला घेऊ, मग संध्याकाळपर्यंत सर्व समजेल काय आहे काय नाही ते.
ओके ओके, एक्झॅक्ट. हां, म्हणजे थोडाफार तरी म्हणजे आपला जल्लोष आहे ना थोडाफार. ओके, आणि काय आपल्याला तयारी वगैरे सुद्धा करायचं आहे?
आता तयारीला सुरुवात होता, थोडं थोडं करेल तेव्हा संध्याकाळच्या 8 वाजेपर्यंत सर्व होईल, तेव्हा ते बर्थडे सेलिब्रेशन चालू होईल.
चिल्लर पार्टी लोकांची तर रात्रीची जी धमाल मस्ती, डान्स, कोण कोण करणार आहे डान्स?
तो मग तिकडनं ओरडताय. हे काय कोण करणार आहे? डान्स सुद्धा बाकी आहे.
A few minutes later.
आज बर्थडे सुद्धा आहे आणि त्यावर अजून एक मला सरप्राईज भेटलेला आहे. चिल्लर पार्टी is back. हे बघा चिल्लर पार्टी किती मोठी झालेली आहे. आर्या, आर्या, हर्षिता आलेली आहे. हे बघा सगळ्यात मोठी चिल्लर. आणि ध्रुमल सुद्धा आलेली आहे. आणि अजून किती जण आहेत रे? तिघे जण सुद्धा. पिटलाच्या बर्थडेसाठी कोण कोण आलेले आहेत? प्रणाली पण आलेले खास माईवरून कालच. आणि आपली सातपाटीची इंदू, इंदू आलेली आहे. इंदू, हाय इंदू, हाय कर
काय कर असं कर.
इंदू, इथे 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 बघ.
मामाकडे बघ, ते बघ मामाकडे,
हाय कर.
इथे मामाकडे बघ.
हाय. कधी आली तू? कधी आली? रक्षित कुठे आहे? रक्षित, पल्लुदी पण आले.
आलाय.
कधी आली? आताच.
कधी झालं साड्या?
आणि ती बघ मस्तीखोर, मस्तीखोर.
ए हॅलो हॅलो हॅलो, हा हॅलो हॅलो, बोल प्रणाली.
हॅलो हॅलो Pitla, hello Pitla, hello Pitla, आवाज येतो?
Hello hello
Hello hello
hello hello hello, हा hello बोल, हॅलो, हा हा हॅलो हॅलो, हा
hello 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 hello, हा आवाज येतोय? कसे तू?
हा,
बाटा, हॅलो बाटा.
बाय बाय कर, बाय बाय.
ई ई
अगं बाई, दोघांची बघा.
ई पप्पी दे पिटला.
ए राज, राज, पप्पी दे, पप्पी दे हिंदवी.
बापा बापा बापा, प्रेम बघ किती. आणि धवल बाय क्या बोलता है? आज भांजी का बर्थडे है, कितना जल्लोष है रे.
बहुत. मामा और चाचा जल्लोष करेगा.
धवल भाऊ तर काम करतोय. आणि का सातपडीवरून पाहुणे आलेले आहेत. आपली पल्लूताई जरा मोबाईल मध्ये बिझी आहे वाटते.
आणि आका आका
आणि ते आपल्याकडे एक हे ते काय बोलतात हेअर स्टायलिश भूमी सुद्धा आलेली आहे.
आका तिकडे आका.
इथे बघा ताई, हाय. हो, तू कशी आहे? <laughs> पीठ का? तर बघा पीठक सुद्धा झोपून उठलेली आहे.
झोपेतच आहे.
हा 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 हा. आणि पिटकच्या बर्थडेची सुद्धा तयारी चालू आहे इथे. बघा जेवणाची तयारी. आणि आता चाललेलं आहे आम्ही खास बलून डेकोरेशनचं जरा थोडं काम आहे जे आपल्या प्रणाली ताईने घेतलेलं आहे बलून डेकोरेशनचं काम. बघा या इथे बलून डेकोरेशनची तयारी चालू आहे.
तर खास आपल्याला बलूननी एक राऊंड अप असा करायचा आहे. तर जवळपास किती फुग्याने होईल? 40. हे बघा फुगे फुगवत आहेत आणि नुकताच अन्वीच्या तोंडावर फुगा फुटलेला आहे फुगवताना. आणि ना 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 ना. ओ ओ ताकद, सातपटी पावर. हो सातपटी पावर. दाखव बिल्ड, दाखव रे भावा तुझी. यक्षित बिल्ड दाखव, यक्षित बिल्ड दाखव, बिल्ड असं असं ताकद दाखव, किती ताकद आहे तुझ्याकडे. जिच्यासाठी आपण हे फुगे फुगवत आहेत, म्हणजेच रात्रीचं सेलिब्रेशन करत आहेत, ती सुद्धा इथे आलेली आहे.
त्या फुटणार नाही ना?
पीटक हे
हा अजून फुटतो ना हा वाला?
इथे इथे बघ ना, हे जर फुटवायला आलं तर हे पूर्ण होऊन जातो ना.
पीटक हे पीटक
बस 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 बस. भीती वाटते हा फुटला ना
पिटला. पप्पी दे, पप्पी दे.
तो I guess पूर्ण ट्रान्सपरंट होऊन जातो.
हे बघा सगळे मेंबर्स.
बस बस बस.
आणि फायनली आपण बलून सर्व हे बघा पूर्ण बलूनचा पसारा केलेला आहे. डेकोरेशनसाठी जे बलून लागणार होते ते सगळे फुगून झालेले आहेत. आणि इथे सुद्धा बाहेर थोडी तयारी चालू आहे. ती बाहेर जेवणाची मोस्ट ऑफ तयारी चालू आहे. आणि बड्डे इथे सेलिब्रेट करणार आहे आपण जरा, म्हणजे इथे या बॅकग्राऊंडवर आपण करणार आहेत इथेच. वहिनी बड्डे कुठे करणार आहेत? बरोबर इथेच ना, या बॅकग्राऊंडवर. ओके. आणि हे बघा इथे महिला मंडळ काम करत आहेत.
कांदे सोलायला लागले.
रात्री जेवणाची तयारी.
जेवणाची ऑर्डर असेल द्या मला सांगेल.
हो, आणि जर तुम्हाला जेवणाची ऑर्डर सुद्धा द्यायची असेल तर मी साक्षीचा कॉन्टॅक्ट नंबर खाली टाकेल. तर डहाणू परिसर, बरं डहाणूमध्येच ना, डहाणूमध्ये कुठे पण तुम्हाला जेवणाची ऑर्डर द्यायची असेल तर साक्षी वहिनीला तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
पुढे पण
रात्रीसाठी चिकन, चिकनचं काय आपल्यासाठी खास काय करणार आहे साक्षीने?
वाटा ना नाही.
सगळ्या मंडळींना काय करणार आहे तू?
चिकन आहे, मटर पनीर आहे,
व्हेजवाल्यांसाठी मटर पनीर आहे आणि नॉनव्हेजसाठी चिकन आहे.
अळू आहे, अळूची वडी आहे,
काय? अच्छा आळूवडी, ओके. आणि बघा ताई सुद्धा आहे. इथनं पण एक आवाज आलेला आहे. काय आहे?
चणे है, तळलेले चणे है, तळलेले चणे कोळीवाडा. जे भाऊ मंडळी बसतात त्यांच्यासाठी सर्वांसाठी.
भाऊ मंडई नको बोलू, कोणती मंडई ते बोल प्रॉपर नाव.
आणि जर कोणी बघत आहेत आपली ब्लॉग तर नक्कीच जर जेवणाची सुद्धा ऑर्डर, मी पुन्हा एकदा बोलतो, जेवणाची जर ऑर्डर द्यायची असेल म्हणजे असं काही लग्न कार्य वगैरे काही, तर साक्षी वहिनीला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा. मी नंबर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल इकडे खाली, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जे ऑर्डर्स द्यायचे आहेत ते नक्कीच तुम्हाला बनवून भेटेल सर्व काही.
कसं वाटतं राज बघ,
काय बोलतेस?
कसं आहे झाला ते
बघून तर एकदम परफेक्ट आहे. रात्री एकदम ताव आहे.
अजून फायनल टच
आणि दुपारी तर मी जेवला नाही, खरंच बोलतोय, कारण मला व्हेजमध्ये माझं जेवण जात नाही. रात्री एकदम धमाकेदार तोडफोड करणार आहे मी चिकनमध्ये.
रात्री
A few minutes later.
तर बघा संध्याकाळची टाइम झालेली आहे आणि पिटल्याच्या बड्डेची तयारी सुद्धा कंप्लीट झालेली आहे, ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. बलून डेकोरेशन इथे सर्व आता हळूहळू जमतील आणि थोड्याच वेळात पिटलाचा बड्डे सुद्धा सेलिब्रेट करायला चालू होणार आहेत. इकडे महिला मंडळाचं इकडे थोडं काम चाललेलं आहे, त्याच्यात प्रणाली पहिल्यांदा काम करताना दिसते आपल्याला. आणि खास रत्नाबाई सुद्धा आलेली आहे, आई सुद्धा आलेली आहे गोलवाडवरून. आणि चिल्लर पार्टी तर खूप जण जमतात आहेत हळूहळू. तेव्हा खास आरती ताई सुद्धा आलेली आहे. काय आरती बाई कशी आहे, बरी आहे ना? हाय हाय काय. आणि बघा आपल्याकडे खास बर्थडेसाठी कास्यावरून पण मेंबर्स आलेले आहेत. नंतर आताच नुकताच प्रसन्नाताई आणि भाऊजी सुद्धा आलेले आहेत.
कोपरवरून खास.
इथे गुड्डू भाऊजी सुद्धा आलेले आहेत, परी सुद्धा आलेले आहे गोलवाडवरून. अजून हळूहळू आपले सर्व फॅमिली मेंबर्स येणार आहेत.
हे गुड्डू भाऊजी खास सिंगर आहेत आमचे.
हा, तर रात्री तर आपल्यासोबत गुड्डू भाऊजी पण आहेत. भाऊजी रात्री काय थोडा शो वगैरे हा भेटेल की नाही ऐकायला?
हा, करूया ना आपण. करूया. हा, नक्कीच.
नक्की. आणि बर्थडे गर्ल कुठे आहे? बर्थडे गर्ल दिसत नाही. बर्थडे गर्ल कुठे आहे? पिटला नाही ते कुठे आतमध्ये? अजून पिटला पिटला
आम्ही तयारी करतात ना, येतात आम्ही.
फ्रँकिश ओके. आणि ते बघा बर्थडे कोणाचा तरी दुसऱ्यांचाच आहे आणि नट्ट कोण आहे बघ इथे. वुमेन्स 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 पलुताई हिवा प्रणाली आणि बर्थडे गर्ल सुद्धा आलेली आहे. पिटला बाबू.
ओ मम्मी, अय चला ना, चला चल.
तर बघा Pitla सुद्धा आलेली आहे आणि सध्या Pitlaची आरती चालू झालेली आहे. आणि बर्थडे पार्टीसाठी जी गर्दी ती तुम्ही बघू शकता. तिथे बाकीचे सुद्धा मेंबर्स जमलेले आहेत.
आम्ही नाचणार आहे, आम्ही नाचणार आहे, ब्लॉग बनव, नाचणार आहे आम्ही, ब्लॉग बनव.
आणि हे बघा साध्वीच्या बर्थडेचा केक सुद्धा तुम्ही बघू शकता, बार्बीचा केक बनवलेला आहे.
मेणबत्ती लाव.
आणि आपले नंदा का घेऊन रेडी आहेत त्यांच्या नातनीसाठी ब्लास्टर. हाय गाईज. आणि खास माझ्यासाठी असिस्टंट मागवला मी. झूम वगैरे करणार.
साईडला साईडला साईडला
थांब अन्वी.
हो ते लाव.
अन्वी थांब, अन्वी थांब, अन्वी थांब.
त्यांच्याकडे गेला.
थांब ना एक मिनिट. थांब, आई, आई, एक मिनिट थांब.
हा तू पकडून ठेव ना.
हा?
मोबाईल कनेक्ट कर, याला कनेक्ट कर ना मोबाईल स्पीकरला.
माझं ते थोडी मीटिंग चालू आहे माझी.
मोबाईल कनेक्ट कर ना.
आपले नंदा का
बस.
छोटू ए.
पिटला नाचो, पिटला nacho. Rohit Sharma fan, Rohit Sharma fan. आणि बघ इकडे केक कापण्याची तयारी चाललेली आहे. भाई केकच भर, केक खाऊ नको, आधीच सांगतो तुला. पचा तुला पण सांगतो, केकच भर, केक खाऊ नको. आणि ते फोटो सेशन चाललंय थोडं. बघा पिटलासाठी खास स्पेशल गाणं लावलेलं आहे, तिचा फेवरेट सॉन्ग. आणि बघा अजून एक चिल्लर पार्टी नाचते. सोबत सुयोग भाऊ सुद्धा आलेले आहेत. खास त्यांनी मांगेल समाजचे जे मॅचेस होते त्या मॅचेसमध्ये त्यांनी किती 35, 30, 39 बॉलात 65 मारलेले आहेत. तर सुयोग भाई काय म्हणणार तुम्ही? आता आपली दुसरा राऊंड कधी आहे? 7 तारखेला आहे.
पुढच्या मॅचसाठी आपण सेंचुरीसाठी सज्ज आहोत.
हो बरोबर.
मारण्याचा प्रयत्न करू.
आणि बघा इथे आपल्या बहिणी लोकांचा आता मी शूट करतोय. प्रत्येकाचे चार्जेस लागणार ना मला 500 रुपये प्रत्येकांचे, सांगतो तुम्हाला सगळ्यांना. ऑलमोस्ट सर्व फोटोशूट सुद्धा झालेले आहे. आणि पिटला बाबू आता कंटाळलेले आहे ड्रेसवर. म्हणजे जाऊ दे तिला ड्रेस.
कैसन बा? काय भाऊजी कसे आहेत आता? मग काय कधी आता परत पुन्हा? तर आता कधी प्लॅन कधी होता ते सांगा. प्रसन्न कुठे गेली? प्रसन्न
डबल डबल केले सगळं, डबल घेतले कोणी. हे पण मला बोल लहान कर, लहानच केले.
अरे सांगता ब्लॉग पाहिजे. आपली सगळी गुंगवाड फंटरची पब्लिक आलेली आहे इकडे.
पहिला वडील माणसाचा काढा.
काय चाचा कैसन? हे बघा, आपले खास माहीमवरून सुद्धा आपली पलटण आलेली आहे, चिल्लर पार्टी गँग. पचा तू उद्या आहे?
नाही, मी रात्री चालली घरी.
आज उद्या प्लॅन होता पार्टी, 31st party.
कसला
तर खास 31st पार्टीसाठी आपली चिल्लर पार्टी सुद्धा आलेली आहे. तर मुद्दाम आज मी फोकस कोणावर करत नाही, आपल्या चिल्लर पार्टीवर, कारण मग ब्लॉग थोडा जास्तच लेंदी होईल आणि मोठा होईल. ब्लॉग असणार आहे आपला 31stचा, तो कोणाचा असणार आहे? आपला असणार आहे. तर उद्या मचवणार आहेत आम्ही. देवांश मचवणार आहे ना? तो तर आतापासूनच मचवत आहे, संध्याकाळपासून. कळलंच तुम्हाला उद्या तो काय मचवणार आहे ते. हे बघ, आणि अजून एक मेंबर मचवून आजारी पडलेली आहे. तर पच्चा काय बोलणार?
काही नाही बोला, मला खूप बरं वाटलं. ह्या सर्व माझ्या पोरी आल्यात, खूप छान वाटतंय. माझी बहिणी आहेत, पोरी आहेत, भाची आहेत.
ॲक्च्युली प्रसन्नताईचं मी सांगतो जास्त. प्रसन्नताई आणि आरतीताई, मी स्वतः शिकायला मामाकडेच होतो आणि ताई यांचं लग्न नाही झालेलं तेव्हा प्रसन्नताई आणि आरतीताई दोघेच मामाकडे खूप दिवस राहायचे, बरोबर ना?
हो,
मला थोडं थोडं आठवत आहे. मला घेऊन
ते हे सर्व छोटे, हे नव्हती, हे कोण नव्हते, फक्त कोण होते, ही होती, ही नाही होती, होती होती, ही होती, हा आर्या होती, आर्या होती, अमिषा होती, तू होता, हा बस, दुसरं कोण नव्हतं.
कोण नाही, नाही ती पण नव्हती, अरे होती आणि मी, तिघेच. तेव्हा कोण नाही.
नंतर लग्नानंतर सर्वांची भेट झाली. नंतर मला जास्त रुमाल जास्त माझ्याजवळ होती, मी खूप रुमाल हे करायची. तसंच राहायचं असतं.
तुम्ही पाहू शकता जेवणवाडी सुद्धा चालू झालेली आहे.
इकडे सगळे आपले माणसं सगळे जेवतात, आपले फॅमिली मेंबर सगळे आहेत. तर प्रसादा सुद्धा आलेला आहे बड्डेला. काय बाई, कसं आहे?
आम्ही 7 तारखेला 50 मारणार आहे.
काय?
7 तारखेला 50 मारणार आहे.
7 तारखेला मॅच साठी 50 मारणार आहे मी ऐकलंय. बाई, काय सीन? 50चा काय सीन आहे?
मारणार म्हणजे मारणार.
सिगरेट आहे, सिगरेट आहे, मारून दाखवणार.
आपली गावातली फेमस वडेपावसाठी फेमस असलेली, काही खाण्या पदार्थासाठी फेमस असणारी आपली ताई सुद्धा आलेली आहे, लाडकी ताई.
संधी मिळत
काय बोलते अंकिता ताई, कशी आज एवढा लेट तुम्ही?
आपली वाढदिवसाची ऑर्डर होती ना चण्याची, त्यामुळे लेट झाला.
अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके ओके, बरोबर. तर खास माझ्यासोबत दोन माझे लाडके ताई सुद्धा आहेत. आपली प्रणाली ताई आहे, आपली पायल ताई आहे, एक कोमूताई सुद्धा खास होती, तिची मी इंटरव्ह्यू घेतलेली आणि आज या फेब्रुवारीमध्ये तिचं लग्न सुद्धा ठरलेलं आहे. तर काय म्हणणार तुम्ही तुमच्या आमच्या भाऊजींबद्दल?
भाऊजी काय बोलला भाऊजीबद्दल?
कळले की तुम्ही काय म्हणणार तुमचं लग्न अंदाज एक लग्न?
काय नाही माहित नाही कधी लग्न होणार.
नक्की?
हो मग.
नक्की नक्की नक्की
नक्की नक्की.
कारण तुमच्यासाठी मी थांबलो इथे, त्यामुळे बोलतोय.
भेटली म्हणजे
नाही, मग तुला पण भेटलं ना नक्की.
कुठे भेटलं मला?
आणि पायल तू?
नाही, आपला अजून जेव्हा घरचे म्हणतील तेव्हा तेव्हा.
ऍक्च्युली इथे इथे दोघांच्या तोंडावरून अशी तुम्ही फेक बनतात आहेत ना तुम्ही, म्हणजे असं एकदम खोटा, एवढे एवढे खोटे बोलतात आहेत ना, ते चेहऱ्यावरून दिसत आहे. तर तुमचे ते 50 रुपये मी ओव्हर ॲक्टिंगचे कापणार आहे. आणि इथे बघा, इथे बघा, तुम्ही बघू शकता एकटे एकटे जेवायला लागलेले आहेत सगळे. मटन खा, मटन खा, मटन खा, हा मटन खा. आणि रोहित शर्मा फॅन. आणि ऑलमोस्ट Pitlaचा बर्थडे संपत आलेला आहे, 12 सुद्धा वाजता येत आहेत. आणि हे बघा,
आणि आम्ही आता पण निघत आहे.
भाऊजी आणि ताई खास पोखरणवरून, पाच मार्गावरून, पोखरण पोखरणवरून.
पोखरणवरून आले.
काय बोलला?
पहिले बोलायला शिक.
ओके भाऊ, जेवताना जेवणार कॉन्सन्ट्रेट कर, समज ना? माझ्या चुक्या काढू नको, आधी सांगतो तुला.
एडिट कधी करतो, मध्ये मध्ये दोघांना टाकायचे.
हा, दोघांना बरोबर.
दोघांना टाक रे.
ॲक्च्युली आम्ही एक फोटो बनवलेला आणि त्याच्यामध्ये चेतन दादा आणि सुखदाताईचीच कमी होते, बाकी सगळे बहिणी आहेत आणि भाऊ आहेत. तर त्या फोटोमध्ये मला जरा एडिट करायचं आहे. तर आता मी तुम्हाला काय सांगू होता, प्रसन्नताई आणि भाऊजी चाललेले आहेत रात्री रात्री का घरी चाललेले आहेत पोखरणला.
पोखरण. पोखरणला.
तर त्यांना किती राहायला बोलतो पण ऐकणार
पाच मार्ग पोखरणला.
आणि गणपतीला एक पचा गणपतीला दरवेळी प्लॅन होतो, यावेळी पण तोच प्लॅन झालेला आहे. आता तो प्लॅन कधी सक्सेस होणार ते जरा मला सांग कन्फर्म.
आता मी काय सांगू त्या बाबतीत?
दरवेळी प्लॅन करतात, दरवेळी पचका. आपण इथे जायचं फिरायला, नुसतं आश्वासन देऊन येणार.
काही होत नाही, फक्त ते आश्वासन असतात, <laughs> कोणीच प्लॅन पूर्ण करत नाही.
आणि बघा, पिटलासाठी एक स्पेशल गिफ्ट आलेला आहे, ड्रेस आलेला आहे पिटलासाठी.
आणि पिटलाच्या फेवरेट काकूने तिच्यासाठी ड्रेस पाठवलेला आहे खास माझ्याकडे तिला देण्यासाठी.
हा, झोपायला टाटा कर, टाटा कर.
पिटला टाटा, पप्पी पप्पी दे.
हा? हा?
Thank you बोल, thank you बोल. पा दे, पा दे, पा दे, एक पा पा.
पादे पादे पादे. हा, पाहणे का पाहणे आता.
पिटला झाली आहे, तिला झोपेमुळे कंटाळली ती.